सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे यांचे सोलापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने स्वागत करण्यात आले.
सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहसंपर्क मंत्री, पिंपरी चिंचवडचे आमदार व विधानसभा उपसभापती अण्णा बनसोडे हे 3 दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर आहेत. छत्रपती संभाजी महाराज चौक येथे पक्षातर्फे त्यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान, सुधीर खरटमल, आनंद चंदनशिवे, किसन जाधव, प्रमोद भोसले, बसू कोळी, वैभव गंगणे, महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर, माजी नगरसेविका नूतन गायकवाड, वहिदाबी शेख, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, प्रिया पवार, सुरेखा घाडगे, प्रभावती झाडबुके यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या दौऱ्याची सुरुवात करताना आमदार बनसोडे यांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. त्यानंतर शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. येत्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असल्याची घोषणा त्यांनी केली.
चंद्रशिवे यांनी जो नारा दिलेला आहे, जेणेकरून उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या स्वबळावरती सर्व प्रभागामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहे आणि जास्तीत जास्त म्हणजे 75च्या वरती नगरसेवक निवडून आणण्याचा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी हा केलेला निर्धार आहे. त्याच दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाबा ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की युतीचा शेवटी युतीचं सरकार असताना ज्या ठिकाणी आम्हाला त्यांची मदत लागेल त्यांची त्याही पक्षाची आपण या ठिकाणी मदत घेणार आहोत. आजचा हा दौरा आहे, या दौऱ्यामध्ये माझ्या मते सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी असतील, इतर पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्वजण प्रवेश करणार आहे. शेवटी 3 दिवस तुम्ही या ठिकाणी असणार.
तसेच गरज भासल्यास महायुतीतील अन्य पक्षांची मदत घेण्याचाही विचार केला जाईल, असे आमदार अण्णा बनसोडे यांनी स्पष्ट केले.